दुसरबीड, तालुका सिंदखेड राजा येथे राष्ट्रसंत भगवान बाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त दोन दिवसीय धार्मिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात व भक्तिभावात पार पडले. या कार्यक्रमाला परिसरातील भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावून पुण्यतिथी सोहळा श्रद्धेने साजरा केला. पुण्यतिथी सोहळ्याच्या पहिल्या दिवशी हरिभक्तपरायण सुदाम महाराज पाणेगावकर यांचे कीर्तन झाले. कीर्तनाच्या माध्यमातून त्यांनी राष्ट्रसंत भगवान बाबा यांच्या जीवन कार्याचा आणि विचारांचा जागर केला. सदाचाराचे पालन, नामस्मरणाची महती आणि समाजातील ऐक्य व बंधुभाव जपण्याचा संदेश त्यांनी भाविकांना दिला. त्यांच्या प्रभावी वाणीने उपस्थित भाविक मंत्रमुग्ध झाले. दुसऱ्या दिवशी हरिभक्तपरायण अनिल महाराज चेके यांचे काल्याचे कीर्तन संपन्न झाले. कीर्तनानंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. महाप्रसादाने पुण्यतिथी सोहळ्याची सांगता झाली. संपूर्ण कार्यक्रम शांतता, शिस्त व भक्तिमय वातावरणात पार पडला.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.